ओम नमः शिवाय. श्री शिवलीलामृत या ग्रंथाचे सप्ताह पारायण कसे करावे, ते अध्याय वाचावे, नैवेद्य कोणता दाखवावा, उद्यापन कसे करावे हे आज आपण जाणून घेणार आहोत. श्री शिवलीलामृत ग्रंथाचे वाचन आपली संकटे दूर होऊन आपले सर्व ऐहिक व पारलौकिक कल्याण होण्यासाठी फार उपयुक्त आहे. या ग्रंथाचे संपूर्ण पारायण एका सप्ताहात पूर्ण करावे. त्याचा रोजचा पाठ किती करावा ते पुढील प्रमाणे दिलेले आहे. कोणत्याही सोमवारी सायंकाळी शिवमंदिरात जाऊन बेलाची 11 त्रिदले पिंडीवर वाहावीत व शंकराचे दर्शन घ्यावे. मी भगवान शंकरांना प्रसन्न करून शांती, समाधान, आनंद प्राप्त करून माझे व माझ्या कुटुंबियांचे ऐहिक व पारलौकिक सर्व प्रकारचे कल्याण व्हावे. अमुक एक इष्ट गोष्ट जी असेल ती प्राप्त व्हावी, त्या गोष्टीचा उच्चार करावा. म्हणून श्री शिवलीलामृत पोथीचे 7 दिवसात रोज अंशतः याप्रमाणे पारायण करणार आहे. तरी हे भगवान शिवशंकरा, आपण ही उपासना निर्विघ्नपणे मजकडून करून घ्यावी व इष्ट फल द्यावे अशी प्रार्थना करतो, असे हात जोडून तेथे म्हणावे. मग रोज जमत असल्यास तेथे किंवा स्वतःच्या घरी पुढील प्रमाणे पोथीचे अध्याय वाचावे. सोमवार अध्याय 1 व 2 वाचावा. मंगळवार अध्याय 3 व 4 वाचावा. बुधवार अध्याय 5 व 6 वाचावा. गुरुवार अध्याय 7 ते 8 वाचावा. शुक्रवार अध्याय 9 ते 10 वाचावा. शनिवार अध्याय 11 ते 12 वाचावा. रविवार अध्याय 13, 14 व 15 वाचावा. रविवार रात्रीच्या आपल्या जेवणाच्या पात्राचा नैवेद्य शंकराला दाखवावा व प्रसाद म्हणून ते अन्न स्वतः सेवन करावे. उद्यापन म्हणून वाचून झाल्यावर त्याच दिवशी शिवमंदिरात जावे व शंकराला 11 बेल त्रिदले वाहावीत. एक कलश पाणी अभिषेक करावा. यथाशक्ती तांदूळ व द्रव्य अर्पण करावे. शैव संप्रदायी साधूला 11 रुपये दक्षिणा व शुभ्र वस्त्र दान द्यावे. शिवलीला अमृत पोथीत दिलेली शिवमानस पूजा वाचावी, अर्थ वाचावा. ज्यांना संस्कृत म्हणता येत असेल त्यांनी शिवमहिमन स्तोत्र व इतर स्तोत्रे वाचावीत. हे रोज सप्ताहभर करावे. आधी मानसपूजा, मग नेमलेले 2 अध्याय, नंतर शिवमहिमन स्तोत्र व शिवस्तोत्रे म्हणावीत. शेवटच्या दिवशी घरात शंकराची पूजा व आरती करावी.
पोथी घरात सर्वांनी ऐकावी अशी इच्छा असेल तर ज्याला किंवा जिला स्पष्ट वाचन करता येत असेल त्याने किंवा तिने रोज ठराविक वेळी पोथी वाचावी व सर्वांनी ऐकावी. सप्ताह पूर्ण झाल्यावर सर्वांना प्रसाद वाटावा. ओम नमः शिवाय या शिवमंत्राचा सर्वांनी त्या सप्ताहात त्यावेळी पोथी वाचनापूर्वी 108 वेळा जप करावा. ओम नमः शिवाय.